पनवेलमधील कैलास पार्क इमारतीच्या बांधकामावर कामगार उपायुक्त कार्यालयाकडून मनाई आदेश लागू असतानाही सध्या काम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित कंत्राटदार किशोर सावलिया यांनी बांधकामास परवानगी मिळाल्याचा दावा केला असला तरी कामगार विभागाकडून अशी कोणतीही परवानगी देण्यात आली नसल्याचे सरकारी कामगार अधिकारी स्नेहल माटे यांनी सांगितले. मनाई आदेश असताना सुरू असलेले बांधकाम बेकायदेशीर असून आज कार्यालयीन कामानिमित्त बाहेर आहे, अन्यथा प्रत्यक्ष स्थळी जाऊन ते काम तात्काळ थांबवले असते, असेही त्या म्हणाल्या.
मॅडम नमस्कार, मी सागर राजे अ, Prabhat Parv News मधून बोलतोय. कैलास अ, पार्क हे पनवेलमध्ये जे बांधकाम चालू आहे एका बिल्डिंगचं, त्या बिल्डिंगला कामगार उपायुक्त कार्यालयाकडनं मनाई आदेश आला होता बांधकामासाठीचा आणि त्या ठिकाणी काम सुरू असल्याची माहिती आहे.
हं. हो.
म्हणजे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे.
हं.
तर त्या मनाई हुकुमाच्या विरोधात अ, अपिलात गेले होते संबंधित बांधकाम अ, व्यावसायिक, तर त्यांना त्या ठिकाणी परवानगी मिळालेली आहे का बांधकाम करण्याची पुन्हा एकदा?
हं. याच्यामध्ये त्यांनी अपील दाखल केलं होतं. मनाई आदेश जो दिला होता त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी कामगार आयुक्त यांच्याकडे अपील दाखल केलं होतं आणि त्यांनी त्याच्यावर त्याचं हिअरिंग लावलं होतं पंचवीस तारखेला. तर पंचवीस तारखेच्या हिअरिंगला मी तिथे उपस्थित होते आणि समोरची पार्टी पण होती आणि कमिशनर सरांनी असं सांगितलं होतं की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत तुम्ही काम करू नका, मनाई आदेश उठल्यानंतरच तुम्हाला काम करता येतील. त्यांनी एवढं सांगितलं होतं की हा जो आहे चौकशी अधिकाऱ्यांनी अहवाल जर पॉझिटिव्ह दिला तर त्यांना सुरक्षेचे काही त्यांचे मेजर्स असतील तर ती घेता येतील, पण ते मनाई चौकशी अहवाल दिल्यानंतर, अजून आम्ही चौकशी अहवाल दिला नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते काम सुरू नाही करू शकत.
मग आता जे सध्या बांधकाम सुरू आहे मग ते बेकायदेशीर पद्धतीनं सुरू आहे असं म्हणता येईल का?
ॲक्च्युली म्हणता येईल तसं, कारण मनाई आदेश असताना काम सुरू नाही करू शकत ते.
मग याच्या या बाबतीत कार्यवाही किंवा कारवाई करण्याची जबाबदारी कोणाची असणार आहे मग परत एकदा जर काम सुरू असेल तर?
काम सुरू असेल तर जबाबदारी तिथल्या क्षेत्रीय अधिकारी म्हणजे मीच. मी आज इकडे नेवाळीमध्ये आहे, इकडे वेडबिगार सापडले त्याच्यामुळे नेवाळीमध्ये नाही, कर्जतमध्ये आहे, तर मी आज त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आहे, नाहीतर मी तिथे येऊन लगेच आत्ता काम थांबवलं असतं.
ओके ओके ओके. अ,
आणि याच्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशनला पण आम्ही त्याची कॉपी दिलेली आहे मनाई आदेशाची, त्यांच्याकडे तक्रार केली तर ते पण करू शकतात.
किशोर भाई नमस्ते, मैं पत्रकार सागर राजे बोल रहा हूँ. आपने बोला कि पच्चीस तारीख को आपको बांधकाम शुरू करने की फिर से अनुमति मिली है, तो आपको किसने अनुमति दी है बांधकाम शुरू करने की सर?
हाँ हाँ, बोला तो सही सर आपको कि उधर का कुर्ला, बांद्रा कुर्ला बी के सी का उधर हेयरिंग हुआ उधर उधर से.
ओके, लेकिन मैंने जो अभी स्नेहल माटे करके मैडम है, जो सरकारी कामगार अधिकारी है, जो जिन्होंने आपको ये मना ऑर्डर किया था ना, उनसे बात की तो उन्होंने
हाँ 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 उधर उस दिन वो, हाँ हाँ तो
वो, वो उस दिन थी ना, वो मैडम थी ना,
हाँ मैडम थी ना उधर उस दिन थी, उस दिन थी, बात सुनिए, उसके दो दिन बाद मेरे को, दो तीन दिन बाद मेरे को लेटर मिला.
तो मैडम तो मैडम से बात तो मैडम से बात हुई, मैडम तो बोली कि नहीं ऐसी कोई परवानगी नहीं मिली. ये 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 जैसे कि हम लोग अहवाल हम हम लोग अहवाल देने वाले हैं.
अभी उधर से मेरे को परवानगी मिली है. आप आप बात सुनिए, मैं अभी गांव में हूँ, मैं आएगा मंडे को, आपको मांगता होगा तो मैं लेटर दिखा देगा आपको।
यानी यानी आपके आपके बोलने के अनुसार आपको फिर से बांधकाम शुरू करने की अनुमति मिली है, बराबर?
हाँ मिली, हाँ हाँ।
और लेकिन मैडम की मैडम बोल रहे कि ऐसी अनुमति नहीं मिली.
देखिए अभी उधर से जो भी सुनवाई हुआ उधर मैडम भी थी, सब था। मैडम को कुछ फाइल उधर सबमिट करने को बोला था इस दिन साहब ने, अभी वो किया कि नहीं किया वो भी मेरे को मालूम नहीं है। मेरे को उधर से लेटर लेटर आ गया है उधर से, मांगता होगा तो आपको।
ओके, चलेगा सर, चलेगा. ओके सर, आपका नाम क्या बोले? आपका नाम क्या बोले सर?
हाँ,
किशोर, आपका नाम?
किशोर सावलिया.
ओके, तो सावलिया जी चलिए, thank you very much आपने जो इन्फॉर्मेशन दी.
Okay okay.
Okay.